नमस्कार मित्रांनो, सिनेविश्वाला वारंवार हादरवून टाकणाऱ्या धक्कादायक बातम्या समोर येत असून आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने या जगातून अखेरचा श्वास घेतलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. KGF या चित्रपटात रॉकीच्या काकांची भूमिका साकारणारे ज्येष्ठ अभिनेते हरीश राय यांचे निधन झालेले आहे. अभिनेते हरीश राय हे काही काळापासून कर्करोगासारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होते. त्यांनी बंगळुरूमधील किडवाई रुग्णालयात अखेरचा श्वास घेतलेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हरीश राय यांना थायरॉइड कर्करोग झाला होता, जो त्यांच्या पोटामध्ये देखील पसरला होता. यामुळे ते खूपच आजारी पडले होते आणि त्यांच्या पोटामध्ये द्रव साचण्यास सुरुवात झालेली होती. कर्करोगाच्या उपचारामुळे हरीश राय यांना चित्रपट विश्वापासून बराच काळ दूर राहावे लागले होते. नंतर ते KGF या चित्रपटातून परतले. कर्करोग पुन्हा बळावल्यानंतर त्यांना पुन्हा चित्रपटांपासून ब्रेक घ्यावा लागला. अभिनेते हरीश राय यांनी नुकतेच दिलेल्या एका मुलाखतीत सांगितले होते, ते गेल्या 3 वर्षापासून कर्करोगासारख्या गंभीर आजाराने ग्रस्त होते. त्यांनी असेही सांगितले की KGF चित्रपटात त्यांच्या घशातील सूज लपवण्यासाठी त्यांनी दाढी लांब वाढवली होती. मुलाखतीत अभिनेते हरीश राय यांनी आर्थिक अडचणींना त्यांना वेळेवर उपचार मिळू शकले नाही असं सांगितलं होतं. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते हरीश राय यांना भावपूर्ण श्रद्धांजली.